I News.
महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याचा विपर्यास करून मुस्लिम संघटनांनी विविध ठिकाणी गुन्हे दाखल केले. ही बाब निंदनीय असून महंत रामगिरी महाराज यांनी दिलेल्या प्रवचनाचे दाखले सत्य असून त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परिपूर्ण समर्थन आहे. महाराजांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी baglan तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना भेटून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. त्यात म्हटले आहे की महंत रामगिरी महाराजांनी समाजातील कोणत्याही धर्माचा अवमान होणार नाही असे प्रवचन दिले असतानाही काही समाजकंटकांकडून त्याचा वेगळा अर्थ काढून सोशल मीडियातून चुकीचा संदेश पसरविण्यात आला. त्यामुळे मुस्लिम संघटना आक्रमक झाल्यात. काही ठिकाणी महंत रामगिरी महाराजांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. ही बाब निंदनीय आहे. हिंदू समाजाचा वारंवार अवमान करणारी विधाने मुस्लिम महंतांकडून केली जातात. त्याचे अनेक दाखले पुराव्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना सादर केलेत.
आज आम्ही satana तालुक्यातले सर्व संघाचे कार्यकर्ते आणि संघाचे विविध क्षेत्राचे कार्यकर्ते इथे आम्ही एकत्र आलेलो आहोत. इथे आत्ता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सरलापीठचे रामगिरी महाराज यांनी मागच्या आठवड्यामध्ये जे भाषण केलं होतं सिन्नरमध्ये, त्याच्या भाषणानंतर जो प्रतिसाद, जो काही चुकीचा त्यांनी अर्थ काढला, त्या विषयामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आलेलो आहोत आणि त्यांना समर्थन करण्याकरता आलो आहोत की ते जे बोलले आहेत ते काही चुकीचं बोलले नाही आहेत. जे कुराणमध्ये आहे, जे आयातमध्ये आहे, त्याचाच हदीसमध्ये आहे, त्याचा सगळं त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांनी पुरावा पण दिलेला आहे की मोहम्मद पैगंबरने कोणत्या वर्षी लग्न केलं, कितव्या मुलीचं, काय वयाच्या मुलीचं लग्न केलं, एकूणच कुराणचं सगळं जे काही चाललेलं आहे, जे काही सत्य गोष्ट होती ती त्यांनी सांगितलेली आहे. दुसरीकडे मात्र आपण बघतो आहोत की वर्षानुवर्ष हिंदू समाजाच्या आणि हिंदू समाजाच्या देवतांवरती खूप प्रकारचे अटॅक झालेले आहेत. खूप प्रकारचा हिंदू देवतांवरती विटंबनाचं भाष्य केलेलं आहे. काही राजकीय पुढारीसुद्धा असे आहेत की जे राम काल्पनिक आहे किंवा हिंदू देवता झालेच नाही आहेत, तुमचा देवतांचा बाप आहे असे उल्लेख करणारे काही लोक आहेत, यांच्यावर कधीही गुन्हा दाखल झाला का? म्हणजे बाबा रा रामगिरी बाबा असतील, यांनी जे सत्य सांगितलं आहे, जे सत्य बोललेलं आहे, त्या विषयावरती लगेच गुन्हा दाखल का होतो? त्याचा निषेध आम्ही करतो आहोत. आणि बाबा जे बोलले आहेत, महंत जे बोलले आहेत, ते सत्य बोललेले आहेत, त्यांना आम्ही समर्थन करतो आहोत. धन्यवाद.
निवेदन देतेवेळी प्रदीप बच्छाव, परिमल जोशी, गणेश वाघ, विद्याधर चिंचोरे, विशाल जाधव, विजय पाटील, भूषण पगारे, विलास अंधारे, मनोज केल्हे, हरीश निकम, अभिषेक खरोटे, देवेंद्र पवार, किरण अहिरे, विकास बत्तीसे, गणेश मोरे, हेमंत शिंदे, यशवंत कासार यांच्यासह विश्व हिंदू परिषद व श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.